नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर दिनांक 20 मे रोजी राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात निर्गमित करण्यात आलेले तीन महत्त्वपूर्ण शासन निर्णय अर्थातच GR या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता दिनांक 20 मे रोजी राज्य कर्मचारी संदर्भात निर्गमित करण्यात आलेले तीन महत्त्वपूर्ण शासन निर्णय या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, दिनांक 20 मे रोजी राज्य कर्मचारी संदर्भात निर्गमित करण्यात आले तीन शासन निर्णय GR. बघा, स्टेट एम्प्लॉई शासन निर्णय डेटेड 20 मे. दिनांक 20 मे रोजी राज्य कर्मचारी संदर्भात निर्गमित करण्यात आलेले महत्त्वपूर्ण शासन निर्णय या ठिकाणी आहेत. बघा, पहिला आहे बदली करण्यास सक्षम प्राधिकारी. कृषी व पदुम विभागामार्फत निर्गमित करण्यात आलेल्या या शासन निर्णयानुसार घटक व गट ड संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या बदल्या करण्याकरिता सक्षम प्राधिकारी घोषित करण्यात आला आहे. यामध्ये S14 पेक्षा कमी वेतन श्रेणी असणाऱ्या घटक संवर्गातील कर्मचाऱ्यांची बदली ही आयुक्त मुंबई यांच्यामार्फत करण्यात येईल. तर S3 व त्यापेक्षा कमी वेतन श्रेणी असणाऱ्या कर्मचाऱ्यांची बदली ही संबंधित प्रादेशिक उपआयुक्त यांच्यामार्फत करण्यात येईल. हे झालं पहिलं GR म्हणजे बदली करण्यास सक्षम प्राधिकारी याच्या संदर्भात. दुसरं GR आहे जुनी पेन्शन लागू करण्याबाबत. दिनांक 1/11/2005 पूर्वी जाहिरात प्रसिद्ध झाली आहे, परंतु सदर जाहिरातीनुसार दिनांक 1/11/2005 नंतर शासन सेवेत रुजू झालेल्या महसूल व वन विभागातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन म्हणजे ओल्ड पेन्शन लागू करण्यात आली आहे. हे आहे जुनी पेन्शन लागू करण्याबाबतचा GR. यामध्ये लघुलेखक इंग्रजी या पदावरील श्रीमती अपेक्षा राणे यांना जुनी पेन्शन म्हणजे ओल्ड पेन्शन लागू करण्यात आली आहे. सदर कर्मचाऱ्यास जुनी पेन्शन योजना लागू NPSमधील कर्मचारी योगदान GPF खाते उघडून त्यामध्ये वर्ग करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तिसरं GR आहे अधिसंख्य पद निर्माण करण्याबाबतचा GR. नोंदणी निरीक्षक व मुद्रांक नियंत्रक पुणे यांच्या आस्थापनेवरील कनिष्ठ लिपिक राजू रामकृष्णजी वाकडे यांचे अधिसंख्य पद निर्माण करण्याबाबत हा शासन निर्णय या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने हे जे तीन GR आहेत म्हणजे अधिसंख्य पद निर्माण करण्याबाबत, दुसरं आहे जुनी पेन्शन लागू करण्याबाबत आणि तिसरं आहे बदली करण्यास सक्षम प्राधिकारी. एकूणच दिनांक 20 मे रोजी राज्य कर्मचारी संदर्भात निर्गमित करण्यात आलेले हे तीन महत्त्वपूर्ण GR किंवा शासन निर्णय कोणते आहेत याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.